पवनचे पप्पा,
तर काय म्हणते पवनची मम्मी, बोल.
तर आज अमावस्या आहे.
हां.
तर अमावस्या स्पेशल काय आहे तुमच्याकडे सांगा.
तर पवनची मम्मी ऐक मग, आज काय आहे अमावस्या, बरोबर का? तर तू माझी बायको आहे का नाही?
हा हाय.
मग तुला माहीत पाहिजे आज अमावस्या स्पेशल काय आहे ती. मला काय विचारते तू? बायको आहे म्हणलं तुलाच माहीत असणार ना.
तसं तर आज स्पेशल काय करू माहिती आहे का?
हां.
पाणीपुरी, वडापाव
हां. लका लका. बरं, आणखी काय करायचं मग?
आणि भजे करू.
आणि 2 डझन केळी, हा, आणि 2 लिटर दूध, आणखी आणि 4 किलो पपई.
हा, आणि 1 किलो द्राक्ष. आपण पवनचे पप्पा ते उपासाला असतं, अमावस्याला नसतं ते.
ते मग मला आवडते केळी, त्याला काय करायचं आता?
आता तुम्हाला केळी आवडते ते मग आणून खा ना, कोण नाही म्हणले तुम्हाला?
अगं अर्पिता, आणून खायला खाल्ली असती, पण तू परमिशन देत नाही ना, त्याचं काय करायचं?
कसली परमिशन पाहिजे हो तुम्हाला?
म्हणजे तू अनुमती देत नाही ना मला आणायला काय?
पण पवनचे पप्पा, तुम्ही आता रिटायर झाले कामावरून, आता माझी नोकरी लागली, बदली झाली आता तुमची, म्हणजे थोडक्यात तुम्ही रिटायर झाले समजा, तरी पण तुम्हाला एवढी खायची हाऊस का हो?
हां. बरं. हां. अगं काय करते अर्पिता, माझं मनच तसं करते, त्याला काय करावं गं? त्याला किती जर म्हणलं खाऊ नको बाबा, पण ती म्हणतोय खावाच लागल तुला आता.
आता एवढं मोठा डेरा वाढलाय, ढेरी वाढली, एवढी मोठी ढेरी सुटली आता ढबऱ्यानं.